Shri swami samarth. पाहून दुर्लक्ष करू नको. जर हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवान ठराल. स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. तुमच्या जीवनात असे काही चमत्कार होतील जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नव्हती ते तुम्हाला मिळेल. तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व असेच व्हिडिओ बघण्यासाठी कमेंटमध्ये Shri swami samarth लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. मित्रांनो, दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. Shri swami samarth. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीही वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो असे कारण सर्व सृष्टीशी आकाराने जो लावी भक्तीसी, भुलवी मनाचा दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलेन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. Shri swami samarth. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशी खात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामी पकडतील तुझाच हात. ब्रह्मांड नायक. जाणीव ठेव शुद्ध मनाशी, काय व्यर्थ बरळतो कशाशी असो भूक त्यासी, तू पुढे काय ठेवतो. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. बंद केले नयन माझे, चित्तरूप बहुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप हाय या जनाचा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी तुझी. आयुष्यात तुम्ही कितीही आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. Shri swami samarth. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय, दुसऱ्यांचा भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. नको होऊ उदास, मी हाच तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठवण कर, मी हाय तुझा विश्वास.
Shri swami samarth. येणाऱ्या संकटांवर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्याआधी विचार करावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथलं तिथं सोडून द्यावं. कितीही संकटे आली तर स्वामींचा हात माझ्या खांद्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करताना माझा देह माऊलीच्या मांडीवर असावा. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहील. Shri swami samarth. तू कर्म फिकर, जो हुआ नहीं मैं करूंगा वो जो तूने सोचा ही नहीं है. जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे व निष्काम कर्म करावे. मोठा अधिकार, संपत्ती याचा चिरकाल भरवसा मानू नये. Shri swami samarth. जय जय रघुवीर समर्थ. संकटातून तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असतात. आपल्याला इच्छा पूर्ण होणार हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करता रहा, फल मिळणारच. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीही बोलू नका. उत्तम कर्म करा, लोकांच्या तुमचा परिचय देतील. तुमच्या मुखात हे कारण मुख. Shri swami samarth. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. संकटांना कधीही कंटाळायचं नसतं आणि त्यांना समोरं जायचं असतं. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणं हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे हे माझी जबाबदारी आहे. Shri swami samarth. माझ्या नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. भूतकाळाचा दुःख नसावा, वर्तमान काळाचा अहंकार नसावा आणि भविष्यकाळाचा मोह नसावा. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जो नुसता नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळीन. हे साध्य कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्यही शक्य काहीच नसते. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटांना सामोरे जाण्याचं बल मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो हा अनुभव येतो. जिद्द आणि स्वामींवरील भक्ती अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळायला पाहिजे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू अरे बाळ त्यांचा.
शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतलेले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवणार असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य अशक्य असे काहीच नाही. प्राण गेला तरी दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. कोणी नाव ठेवले तर थांबायचं नसतं. आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. तुझ्या अंतरंगामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. वाईट वेळेत साथ सोडलेले लोकांकडे लक्ष देऊ नकोस, पण ज्याने वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नको. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. सुख इतके द्या की जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडून जाणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवणार राहणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला सुद्धा जास्त भाग्य लागतं. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचा करावा. कोणाचीही त्यांच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नये, कारण काळ इतका समर्थशाली आहे की तो एक सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. आयुष्यात स्वामी आले, मन स्वामीमय झाले, मनाची भीती गेली, मन निशंक झाले. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri swami samarth. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो. जेथे नाम तेथे माझे प्राण. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगतो, नामाला शरण जा, मी नामाहून वेगळं आहे. नामातच मला पहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. जसे पेराल तसे उगवेल असं म्हणतात, पण तुम्ही जसे वागाल तशी दुनिया तुमच्याशी वागेल हेही तितकेच खरे आहे. यावरची आज एक मी तुम्हाला कथा सांगणार आहे, ती तुम्ही नीट ऐका. दुकानदार आणि हत्ती. एका गावात एक पाळीव प्राणी हत्ती राहत होता. सर्व गावकरी त्या पाळलेल्या हत्तीची काळजी घेत होते व त्याला खाऊ घालत असत. सर्व गावकरी तो हत्ती लाडका होता आणि सर्व गावकरी त्याला जीव लावत असत. हत्ती रोज सकाळी गावातील मंदिरात जात असे. रोज मंदिरात जाताना तो हत्ती एका फुलाच्या दुकानात थांबत असे. दुकानदार रोज फुले हत्तीच्या सोंडेत देत असे. हत्ती तो फूल सोंडेत घेऊन मिरवत मिरवत मंदिरात जाऊन देवाच्या चरणी वाहत असे.
हत्ती ज्या प्रकारे फुले मिरवत मिरवत नेत असे आणि मंदिरात जाणे लोक आनंदाने बघत असत. लोक हत्तीचे कौतुक करत असत. हत्तीची श्रद्धा हा सर्व गावकऱ्यांचा कौतुकाचा विषय बनला होता. एके दिवशी दुकानदार अत्यंत निराश अवस्थेत होता. दुकानात बसला होता. रोजच्या सवयीप्रमाणे हत्ती दुकानात आला. निराश दुकानदाराने हत्तीला फुले देण्याऐवजी त्याच्या सोंडेला सुई टोचवली. दुकानदाराने कारण नसतानाही स्वतःचा राग हत्तीवर काढला. हत्तीला फुले देण्याऐवजी हार ओवण्याची सुई जोरात टोचल्यामुळे हत्ती दुखावला गेला व त्याला दुकानदाराचा राग आला. आपल्याला या दुकानदाराने विनाकारण छळले. त्यामुळे हत्तीने दुकानदाराला धडा शिकवण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी हत्तीने दुकानाच्या जवळून ओढ्याच्या पाण्यातून चिखलयुक्त पाणी सोंडेने भरून घेतले. हत्ती शांतपणे दुकानाजवळ आला. हत्तीने ते घाणेरडे पाणी दुकानावर, फुले आणि हारांवर पसरवले. दुकानदाराला सगळा माल खराब झाला. त्याला स्वतःची चूक कळून आली, मात्र त्यासाठी मोठी किंमत मोजावी लागली. त्यामुळे म्हणतात ना, जशास तसे. म्हणून स्वामी नेहमी सांगतात की तुम्ही तुमचा राग दुसऱ्यांवर काढू नका. तुम्ही तुमचा जो राग असतो तो स्वतः त्याचे निर्मूलन करा व दुसऱ्यांसोबत जसे वागत वागत राहा. विनाकारण कोणालाही त्रास देऊ नका व कुणाकडूनही त्रास करून घेऊ नका. त्यामुळे मित्रांनो, आजचा दिवस कठीण आहे, त्यापेक्षा उद्याचा दिवस कष्टप्रद असेल, पण त्यानंतरचा दिवस मात्र तुमच्यासाठी प्रयत्नांना यश देणारा असेल, हे कायम लक्षात ठेवा. स्वामी आपल्या नेहमी पाठीशी आहेत. परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकवून पाहण्याची संधी. मित्रांनो, महत्त्व त्याला नाही की कोण आपल्यासोबत आहे, महत्त्व त्याला आहे की गरज पडल्यास कोण आपल्यासोबत आहे. मग स्वामी आपल्यासोबत कायम आहेत. आठवण त्यांनाच येते जे तुम्हाला आपले समजतात. मग स्वामी सगळ्यांनाच आपले समजतात, त्यांना आपली कायम आठवण येत असते. आपण फक्त त्यांचं नामस्मरण केलं पाहिजे. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम दूर करा. मन प्रसन्न करा, सगळी दुःखे आपोआप दूर होतील. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीच झोपत नाही. यालाच जीवन म्हणतात. सुखासाठी कधी हसावे लागते तर कधी रडावे लागते, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. भूतकाळाविषयी रडण्यापेक्षा वर्तमान काळात लढण्यात आणि भविष्याची शिखरे चढण्यात खरा पराक्रम आहे.
आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण तुमच्यासारखा प्रेमळ माणसाची साथ मात्र असू. नजरेत भरणारे सर्व असतात, पण तुमच्यासारखी हृदयात राहणारी फारच कमी असतात. त्यामुळे आपल्याला जर आमचा कंटेंट आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्यामुळे मित्रांनो, मेहनत इतक्या शांतपणे करा की तुमचा यश आवाज करेल. हार आणि जीत तुमचा मानण्यावर आहे. मानले तर हार आहे आणि ठरवलं तर जीत आहे. स्वामी म्हणतात, अरे विश्वास ठेव. अरे जो माझा हात पकडतो तो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. मीपणा दूर ठेवून जो विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयात मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देव्हाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले भक्तांचा भेटीसाठी दिसतात असू उरलेले. चेहऱ्यावरचे तेज पाहून भान हरपते, स्वामीचरणी मन सहज रूढ होते. स्वामी म्हणतात, तुमचा अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. स्वामी म्हणतात, दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, कुणाला आपल्या ताटातले दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, मी आकाशही मीच आहे, गगनागगनात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलो नाही, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. आपल्याला दुःख देणाऱ्या जगात कमी नाही, हे तितकंच सत्य आहे जितकं सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणीही नाही. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ. श्रम करा सुख मिळेल, त्याग करा आत्मानंद मिळेल, दान करा धन मिळेल, सहाय्य करा सोबत मिळेल, व्यवसाय व्यसन सोडा शांती मिळेल, कला शिका अमर व्हाल, मीपणा सोडा मोठे व्हाल, प्रार्थना करा प्रगती होईल, ध्यान करा ज्ञान मिळेल, भक्ती करा मुक्ती मिळेल, समाधानी राहा सुखी व्हाल. श्री स्वामी समर्थ. जो असे कारण सर्व सृष्टीसी, आकारणे जो लावी भक्तीसी, भुलवी मनाचा अदम्ययुक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. मोठा अधिकार संपत्ती चिरकाल भरोसा मानू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी तुझी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढं वाक्य पुरेसं आहे कोणत्याही संकटाला मात देण्यासाठी. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. हे हातावरील रेषेत दडलेलं भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. स्वप्न ती नव्हेत जी झोपत्यावर पडतात, स्वप्न ती की जी तुम्हाला झोपू देत नाहीत. स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिकाधिक घट्ट होतो तेव्हा तोच विश्वास आपल्या आयुष्यात परावर्तित होतो. स्वतःचे ध्येय हे स्वतःचे जीवनकार्य समजा. प्रत्येक क्षणी त्या ध्येयाला चिंतन करा, त्याचे स्वप्न पहा आणि त्याचा आधारही घ्या.
सूर्य चांगल्या प्रकारच्या वाईट वस्तूवर प्रकाश टाकतो, परंतु स्वतः मात्र पूर्णपणे शुद्ध राहतो. अशा सूर्यप्रकाशाप्रमाणे आपण आपले चरित्र घडवले पाहिजे. सामर्थ्य हे सांगण्याची किंवा पाहण्याची वस्तू नसून ते आल्यावर कृती करण्याची गोष्ट आहे. सर्व गोष्टींना पुरवून गोष्ट उरणारी म्हणजे ती म्हणजे कष्ट आणि कष्ट. ससोटीचा मनुष्य निर्माण करणे हीच परमेश्वराची उद्दांत कलाकृती आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील. फक्त तुम्ही तुमची नियत आणि स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा, कारण का स्वामी समर्थांच्या नामस्मरणामध्ये जितकी शक्ती आहे तितकी कशातच नाही. स्वामी हा आपल्या पूजेशी किंवा डेकोरेशन हे करण्यासाठी भुकेला नाही आहे, फक्त नामस्मरण भक्ती पाहिजे स्वामींना. त्याच्यामुळे स्वामींची भक्ती करा, स्वामींचं नामस्मरण करा. आपल्या मनात स्वचराचरात स्वामीच आहेत, त्याच्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा. कोणतेही दुःख, तुम्हाला जॉब नसेल, तुम्हाला बाळ होत नसेल, काहीही असो, स्वामी दूर करतील. फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी परीक्षा बघतात आणि त्यात आपल्याला पास व्हायचं असेल तर स्वामींची भक्ती हा एकच अभ्यास आहे. त्यामुळे स्वामींची भक्ती करा, नामस्मरण करा, स्वामी नक्कीच आपल्याला तारतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.